नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:15 वाजल्या त्या आणि आता मी माझा आवरून किचनमध्ये आली. कणिक मळून घेतली, म्हणजे भाजी करेपर्यंत कणिक चांगली भिजती. आता कोथिंबीर संपली, पहिल्यांदा रानातनं जाऊन कोथिंबीर आणते आणि भाजी करून घेते काहीतरी. पोरं पण उठले ते लवकर, आता सगळ्या पोरांना आंघोळी घालते ते. नंबर लावून तयार आहे ते आंघोळीला सगळी. आज आमच्या तिघींचा पण उपवास आहे, हरतालिकेचा उपवास आहे आज, म्हणजेच महादेवाचा उपवास. मिरच्या पण घेते शाबू करायसाठी. पहिल्यांदा कोथिंबीर घेते आणि मग मिरच्या घेते. आताच्या भाज्यापुरती घेतली कोथिंबीर. रानातनं ताज्या ताजी कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणली. आता पहिल्यांदा लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेते आणि भाजी टाकते. इथं आता खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे बारीक करून. आता मिक्सरला वाटून घेते. कढई ठेवली गरम व्हायला, कढईत तेल टाकून घेते. मटकीच्या डाळाची आमटी करणार आहे कांदा टाकून, म्हणजे डाळ कांदा. मोहरी टाकली, जिरे, बारीक केलेलं वाटण, आता हे थोडंसं परतून देते आणि मग त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकते भाजायला. कांदा टाकते आता. आता कांदा चांगला लाल भाजून घेते. कांदा चांगला भाजलाय. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद, काळा तिखट, आणि मटकीची डाळ टाकून घेते. व्यवस्थित हलवून घेतले सगळं. आता गरम केलेलं पाणी टाकते. जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाकले. आता मीठ टाकते. आता शिजायला ठेवते भाजी. आणि भाजी शिजली, डाळ शिजली की परत त्याच्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकायचं. चला, आता चपाती करून घेते. देवपूजा करून घेतली. देवाला नैवेद्य ठेवायचं राहिले, नैवेद्य ठेवून घेते आता देवाला. आणि आता इथे मी शाबू करायला लागली. पहिल्यांदा थोड्या मिरच्या तळून घेतल्या, त्या मिरच्या तळून त्यावर मीठ टाकले आणि कढईमध्ये थोडीशी मिरची टाकली खुडून. शाबू करून घेते आता. शाबू करून झालं आहे आता. आता घर सगळं आवरून घेते आणि भांडे घासून घेते. घर स्वच्छ पुसून, इथं देवापसली पण जागा चांगली पुसून घ्यायची आणि पूजा मांडायची. आत्याने तर पूजेचं सगळं सामान पण गोळा करायला चालू केले. कणसं आणली ती रानातनं, डाळिंब, आगाडा, हराळी. इथं मला वाटतं वस्त्रमाळा करून ठेवले ते. आणि आता माळावर गेले ते, मंगळवार देवीला गेले ते. आता मी सगळं आवरून घेते आणि सगळं काम झाल्यावर परत मग पूजा मांडायची. पूजा मांडून पूजा करून मगच जेवण.
तर आता मी हरतालिकेची पूजा करायला लागले. पाटावर पिंडी काढून घेतल्या त्या तिघींच्या तीन आणि राधाची पण एक काढली, तीन काढून म्हणून चार काढल्या. पाटाच्या कडे रांगोळी काढून घेतली मस्त. चला आता पूजा करून घेऊ. पूजेसाठी सगळं लागणारं साहित्य पण आता इथं आणले, फळं आणले, ती सगळं आणले. चला आता पूजा करून घेऊ. चला आता इथं आत्या पहिल्यांदा करायला लागले त्या पूजा. आत्या कशा करते त्या बघू आणि मग करते मी पण परत पूजा. पाणी व्हायचे पहिल्यांदा. बर.
हे आरती का? हळदी कुंकू वाहून घ्यायचं, परत वस्त्रमाळा, त्याला कुंकू हळद लावायचं आणि मग वाहायचं देवाला. असं. सगळी फळं मांडा. का मोहर मांडू असं?
तशीच मांडा सगळं नाही, उभीच मांडा सगळ्यांची बसतेली म्हणजे.
नाही बसते ती इथं असं, इथं असं बसत बसत जाते.
ठेवा.
हा, मस्त.
जेवढे रानात आहेत तेवढे फळं आणले ती आम्ही.
फळं आणली तेवढं.
देठा सकट असते ती फळं. सीताफळं, डाळिंब, पेरू आणि महत्त्वाचं म्हणजे मकाचं कणीस.
हा, चार झाली की फळं?
हां, झाली.
झाली की चार.
भोपळ्याचं फुल असतं ना हो, पण भोपळ्याला काय फुलच नव्हतं.
त्याचं ह्याचं असतं ग, काय ग, दसऱ्याचं फुलाचं लय महान आहे आज.
धोत्र्याचं फुल.
हा, वाटाणे येताना असतेली, पण आपण तिकडे गेलो नाही.
असू
आता असू काय असेल ते, पांढऱ्या फुलाचं विमान आहे.
महादेवाला नाही म्हणे पांढऱ्या फुलाचंच मान आहे.
पांढरंच फुल लागतं हा.
आगाडा हराळी.
आगाडा हराळी. भेंडीचं फुल व्हायला का? झालं का सारं? आता साखर मग कशा ठेवायची? फराळाची
शाबू ठोकी हां.
तुम्ही बोळा.
आरती पण ठेवा.
हा.
म्हणजे आम्ही दोघे जणी पूजा करतो आणि मग करू आरती. तोपर्यंत ठेवा तेव्हा समोर तिथं.
होय. ओवाळायचं देवाला.
वाळून ठेवा तिथंच. त्याची पूजा करून झाली. चला आता मी पण पूजा करून घेते.
सगळी फळं वा ध्यानात राहते. ठेव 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 ठेव, सुपारी बस ठेव, काय होत नाही त्याला. खाली ठेव कणीस, पडन तसं. ठेव.
काय राहिलं आता? झालं सगळं.
बघ सगळं झालंय का? काय नाही ना. पेरू होती व्हायला का?
व्हायला पेरू व्हायला, सीताफळ व्हायला, कणीस व्हायला, झालं सगळं.
सगळं झालं.
सगळ्यांची पूजा करून झाली आता. आता आरती करून घेऊ. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. जय देवी हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळिता तुझ ज्ञानदीप कळते. हरार्धांगिनी वससी यासी माहेराशी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळिता तुझ ज्ञानदीप कळिके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी. उग्र तपश्चर्या मोठी, आचराशी उठा ओठी. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळिता तुझ ज्ञानदीप कळिते. पार्वती अंबिके आरती ओवाळीते तुझ ज्ञानदीप <clears throat> कळिके. लीला दाखवीसी दृष्टीवर्त करीशी लोकांसाठी पुन्हा वा. गालिंग लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नाम. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आई राजा उदे उदे.
घ्या आरती घ्या. आई घ्या आरती.
पूजा झाली. चला आता सगळेजण फराळ करायला बसलोय. या सगळ्यांनी फराळ करायला आता शाबू लायलन तळलं आणि केळीचे वेपर्स. फराळ करून झाली. तर शेळ्यांना सकाळी आत्यानं मका टाकली होती. शेळ्यांना वैरण काढून आणायची आता. इथल्या सकाळी काळं कापून टाकलं होतं गिनीगोळाचं. इथलं गिनीगोळ झाड निभार आहे. नुसता पाला पाला खाते ते शेळ्या. ते त्याच्या पाडा तशीच पाडते त्या. नुसतं पाल्यानं काय त्यांचं पोट पण भरत नाही. हे असं कवळं असलं म्हणजे खाते त्या. तर बराच टाईम झाला आहे. शेळ्यांना पण उपास झाल्यासारखा झाला आहे. 12 वाजले ते आता. कवळं कवळं गिनीगोल काढून आणून टाकते त्यांना.
आज एकटीच्या मागंच काम असल्यामुळे सगळं जरा उशीर झाला. ताईंची तब्येत जरा बरी नाही, ते दवाखान्यात गेलत्या, त्यामुळं पोरांचा डबा करून दिल्यावर परत धारा काढल्या गुरांच्या, गाईची म्हशीची झाडलोट केली. तोपर्यंत राहिलेल्या चपात्या आत्याने केलत्या, पोरांच्या डब्यापुरत्या चपात्या केलत्या मी. आता जेवण झाले, भांडे घासून झाले ती. आता वैरण नेऊन टाकते शेळ्यांना आणि कपडे धुवायचे ते अजून. आता इथले कवळे कवळे वैरण नेते, आता भरपूर नेते एकदाच वैरण, आताची पण नेते आणि संध्याकाळची पण नेते. आणि मग परत कपडे धुते, कपडे धुले म्हणजे काम झालं परत घरातलं. चला आता ना पहिल्यांदा एक कवळा काढते आणि शेळ्यांना नेऊन टाकते आणि परत मग संध्याकाळची वैरण नेते. वैरण आणून टाकली शेळ्यांना, दोन जागेला टाकली, तिकडे पण टाकली आणि इथं पण टाकली. चला आता कपडे धुवून घेते. कपडे धुवून झाली ती. 4 वाजले त्या आणि घरातलं काम केल्यापासून आज बराच वेळ आराम केला आहे. आता पाण्याची लाईट आली, तर आता पाणी भरून घ्यावं म्हणलं. वाल फिरवते आता बाथरूमच्या बॅलरवर, बाहेरचं पाणी भरून घेते आधी सगळं आणि नंतर परत मग घरातलं वरती प्यायचं. पोरं पण आली ती शाळेतनं. उद्या कोणा कोणाला सुट्टी आहे र? हा, गणपती बनवला का शाळेत आज? कसला बनवला का? चिखलाचा? मला वाटलं पेपरचा, ह्याच्यावर काढलं काय की ड्रॉइंग. नंबर आला का नाही मग तुमच्या टीमचा? टीम केलत्या का? किती किती जणांच्या टीम केलत्या? होय, मग तुझा नंबर नाही का आला? बर, गणपती उद्या. हां, उद्या सुट्टी असेल की आता गणपती यायची. संध्याकाळच्या 6 वाजल्या त्या आणि आबाळ आले भरपूर आणि उपवास आहे, त्यामुळे आता इथे मस्त असा चहा ठेवला आहे दुधाचा. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला पण सुरुवात केली, कणिक मळून घेतली चपात्या करायला. आणि आता आज भाजी केली खारं वांगं, म्हणजेच मिठाचं वांगं.
आताच फोडणीला दिले वांग. आता वांग शिजते तोपर्यंत आता चहा पिते आणि चहा पिऊन चपात्या करून घेते. मी उपवासाला काय आता शाबू नाही करायचा, भगर करायची, त्यामुळे भगर निवांत परत खातानाच करायची. स्वयंपाक झाला आणि बाहेर आली आता. आज धार काढायला काही कोण नाही गायला धरू लागायला, त्यामुळं वासरू सोडले प्यायला. सकाळी धार काढली होती. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.